धनगर समाजाच्या मुलाच्या शैक्षणिक प्रगतीसाठी जे अनुदान वाटण्यात आलेलं होतं वसतिगृहांसाठी, त्या अनुदानामध्ये अपहार झालेला आहे. तशा प्रकारची व्यवस्था देखील त्या ठिकाणी नाही, हे ABP माझाने समोर आणलं होतं. त्यानंतर धनगर समाज आणि तेथील काही आंदोलक आक्रमक झालेले आहेत. या प्रकाराची संपूर्ण राज्यभर चौकशी हवी अशी मागणी होत आहे. आपल्याबरोबर ती सगळी मंडळी आहे. नेमकं आता काय मागणी आणि काय तक्रार केली, काही कागद दिसते तुमच्याकडे?
आम्ही गेल्या 3 महिन्यापासून या सर्व प्रकरणाची चौकशी करतोय. सहआयुक्त समाज कल्याणचे जे जालन्याचे आहेत त्यांना आम्ही पत्रव्यवहार केला, त्यांनी आम्हाला माहिती दिली नाही, कारण ते या सगळ्या भ्रष्टाचाराच्या मुळाशी आहेत. जालना जिल्ह्यामध्ये आता 40 शाळांना मान्यता आहे. जवळपास 6,000 विद्यार्थी शासनाच्या या योजनेचा लाभ घेतात. आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या धनगर समाजाच्या वतीनं सरकारचे आभार मानतो. 4 सप्टेंबर 2019ला हा GR काढलेला आहे. सरकारचा उद्देश चांगला आहे, परंतु सरकारच्या उद्देशाला केराची टोपली दाखवून धनगर समाजाची फसवणूक करण्याचं काम, धनगर समाजाच्या प्रगतीला खीळ घालण्याचं काम इथल्या लालची पैशाच्या लोभापायी पागल झालेल्या संस्था चालकांनी भ्रष्ट अधिकाऱ्याला हाताशी धरून या योजनेची वाट लावलेली आहे. आम्ही पोलीस महासंचालक, अँटी करप्शन महाराष्ट्र राज्य, माननीय लोकायुक्त महाराष्ट्र राज्य यांना 4 जुलैला आम्ही स्वतः मुंबईमध्ये जाऊन त्या ठिकाणी तक्रारी दिलेल्या आहेत. रीतसर जे मुद्दे आहेत ते तक्रारीमध्ये आहेत. आमची मागणी आहे की ज्या मुलांसाठी योजना आहे या मुलांना 1 रुपयाचा लाभ न देता वर्षाकाठी 30-40 कोटी रुपयाचा अपहार एकटा जालना जिल्ह्यामध्ये येतो. हा राज्यभरातला विषय आहे. आमच्याकडं राज्यभरातल्या तक्रारी आहेत आणि प्रत्येक शाळेची हीच अवस्था आहे. आम्ही या ठिकाणी या प्रत्येक तक्रारीमध्ये आमचं म्हणणं आहे की या भ्रष्ट अधिकाऱ्यांना त्यांच्या करण्याची शिक्षा दिली पाहिजे. या संस्था चालकांनी जो पैसा शासनाचा जनतेचा लुटलाय हा पैसा शासनानं रिफंड केला पाहिजे. प्रचलित कायद्यानुसार यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे आणि यांच्या संस्थेची मान्यता रद्द केली पाहिजे. शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रामध्ये यांनी पैशासाठी या शिक्षण क्षेत्राची पवित्रता घालवून टाकली, म्हणून यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, यांच्या शाळेची मान्यता रद्द झाली पाहिजे, यांच्याकडनं पैसा रिफंड झाला पाहिजे. आणि ज्या ज्या अधिकाऱ्यांनी, प्रशासनातल्या ज्या ज्या लोकांनी या पैशापायी भ्रष्टाचार करून या योजनेचं वाटोळ करण्याचं काम केलं त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे.
बरं, ह्या सगळ्या तक्रारी घेऊन तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटणार असं पण कळतंय.
खरं तर ABP माझाचं मनापासून अभिनंदन, धनगर समाजाच्या वतीनं आभार. काल आपण या सगळ्या गोष्टीला वाचा फोडली. आम्ही मुख्यमंत्र्याला येणाऱ्या सोमवारी मुख्यमंत्र्याला भेटणार आहोत आणि मुख्यमंत्र्याकडे आम्ही एकच मागणी करणार आहोत की यामध्ये जो जो अधिकारी दोषी असेल, अधिकाऱ्याबरोबरच संस्था चालक आणि या खात्याचे मंत्री जे दोषी असतील यांच्यावर कारवाई करावी आणि या खात्याच्या मंत्र्याचा आपण राजीनामा घ्यावा.
अतुल सावे मंत्री आहेत.
हो, नक्कीच. अतुल सावे जरी मंत्री असले तर अतुल सावेचा राजीनामा घ्यावा, कारण आम्ही या महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज एका आशेने मुख्यमंत्र्याकडे बघतोय आणि जर आमच्याच विद्यार्थ्यात नुकसान होत असेल तर अतुल सावे नाही, कुणी जरी या खात्याचा मंत्री असतं तरी त्याचा राजीनामा 100% घ्यायलाच पाहिजे मुख्यमंत्र्यांनी.
काही धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शैक्षणिक उन्नतीसाठीचा हा उद्देश होता, त्यालाच कुठेतरी हरताळ फासले आणि नवीनच काहीतरी समोर येते असं वाटतं.
हो, बरोबर आहे ना. शासनाचे सर्वप्रथम आम्ही आभार मानतोय की आमचे 75 वर्षाचा लढाई आरक्षणचा तो आम्ही बाजूला ठेवला, कारण कसं पहिलं लेकरांचं शिक्षणाचं महत्त्व आहे, कारण आम्ही त्याच्यासाठी शासनाचे मनापासून आभार व्यक्त करतो. पण धनगर समाज याला वेड्यात काढणं हे पहिल्यापासून आलेलं आहे. आम्हाला वेड्यात काढून यांना वाटलं आता पण हे आमच्या नावावर पेढे खाते, पण आता तसं नाही आहे, कारण आमचा वाड्या वस्त्यावर राहणारा माझा मेंढपाळ बांधव आहे, त्याच्यासाठी हे योजना आहेत लहान लेकरांसाठी, काहीतरी शिक्षण करून ते आता मेंढपाळ व्यवसाय बंद करतील आणि काहीतरी ते म्हणजे ते पण अधिकारी होतील या हिशोबाने शासनाने जे योजना राबवल्या याचा आम्ही आदर करतोय. पण हे जे अधिकारी आहेत, हे संस्था चालक आहेत, यांना एवढा मोठा घोटाळा केलेला आहे आणि हे घोटाळा आता आम्ही शांत बसून बघणार नाही. याच्यावर आम्ही रस्त्यावर आमचा धनगर समाज आहे, आमचं जमातच संघर्ष, म्हणजे आमचं जीवनच संघर्षमय आहे. आम्ही रस्त्यावर उतरून ही लढाई आम्ही जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही आम्ही लढत राहणार आहे.
बरं, आता ही सगळी कागदी घेऊन तुम्ही मुंबईला जाणार, संपूर्ण राज्यभर ही चौकशी व्हायची, मग याच्यात सगळं होईल असं वाटतं तुम्हाला?
अपेक्षा करू की याच्यामध्ये होईल आणि जर नाही झालं तर धनगर समाजाने जो लढा ST आरक्षणासाठी दिलाय तो तर चालूच आहे, तो लढाई आम्ही नव्यानं लढणार आहोत. त्याबरोबर हा लढा सुद्धा तितक्या ताकदीनं लढणार आहोत. आणि मुख्यमंत्री महोदयांनी, या सरकारने जर या सगळ्या अनागोंदी कारभाराला आळा घालून या भ्रष्टांवर जर गुन्हे दाखल केले नाही, आम्हाला न्याय जर दिला नाही, तर आम्ही या सगळ्यांच्या विरोधात राज्यभर हा लढा तीव्र करू आणि मग होणाऱ्या परिणामाची जबाबदारी मुख्यमंत्री म्हणून एक तुमची फडणवीस साहेब आणि सरकारची राहील.
हे कुणाच आहे धनगर आंदोलकांनी दिलेला इशारा आहे. अर्थात सरकारनं या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी आणि संबंधितावरती गुन्हे दाखल करावेत अशा प्रकारची मागणी आहे आणि ते न झाल्यास रस्त्यावरची लढाई लढू अशा प्रकारचा इशारा देखील त्यांनी दिला आहे. रवी मुंडे, ABP माझा, जालना.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.